साठी तुर्कीनं ड्रोन पुरवले, मात्र त्याचा आता आर्थिक फटका तुर्कीला बसणार आहे. भारताकडून आता बायकॉट तुर्की आणि अझरबैजान असं कॅम्पेन चालवलं जात आहे. दरवर्षी भारतातून तीन लाख पर्यटक तुर्कीमध्ये पर्यटनाला जातात, मात्र आता तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानं त्यांच्या विरोधात हे कॅम्पेन चालवण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला मदत करणं तुर्कीला महागात पडण्याची शक्यता आहे. तर आपण बघतोय यावेळेस तुर्कीला मदत केली होती. दरवर्षी तुर्कीला तीन लाख भारतीय पर्यटक जे आहेत ते पर्यटनासाठी म्हणून जातात. तीन लाख पर्यटक दरवर्षी भारतातून तुर्कीला जातात. तुर्की अझरबैजानमध्ये सत्तर टक्के पर्यटक जे आहेत ते भारतातलेच असतात. त्यामुळे हे पर्यटक जर कधी गेले नाही तर त्यांचा चांगलाच कंबरडा मोडणार आहे. भारतावर हल्ल्यासाठी म्हणून तुर्कीकडून पाकला ड्रोनची मदत करण्यात आली होती. दुश्मन राष्ट्राला तुर्कीनं मदत केलेली आहे. तुर्कीचं वर्तन भारतीयांना आवडलेलं नाही. अर्थातच जो देशप्रेमी भारतीय आहे त्याला हे कदापि सहन होणार नाही. भारतीयांकडून बायकॉट तुर्की आणि अझरबैजान असं कॅम्पेन आता चालवलं जात आहे. त्यामुळे याचा आर्थिक फटका तुर्की आणि अझरबैजानला होणार आहे. एक अतिशय